लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
त्याची मात आता होत भुईवर, गेलं गेलं आभायात. क्षणात मन येत आहे तर क्षणात तिथं जातं, इतकं मनात. मग आता मगाशी आपला विषय चालला होता की मग त्या स्त्रीचं त्या संसारात मन लागत नाही, चूल पेटता पेटत नाही.
ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
हे वढ्या जगात माय मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
जाणतो मराठी, मानतो मराठी.
आमुच्या मना मनात दंगते मराठी.
आमुच्या रगा रगात रंगते.